मित्रांनो, दोन घटना आपण पाहणार आहोत. दोनही घटना अत्यंत महत्त्वाच्या आहेत. पहिली घटना आहे जोधपूरमधून, राजस्थानमधील जोधपूर येथील चोखा गाव. जोधपूर मी स्वतः पाहिलेलं आहे. जोधपूर जिल्ह्यातील चोखा गाव, त्या गावामध्ये दलित नवरदेवाला घोड्यावर बसण्याला गावकऱ्यांचा विरोध, लक्षात ठेवा. त्यामुळे त्याला पोलीस संरक्षण बोलावं लागलं. पोलिसांनी त्याला पूर्ण सहकार्य केलं. परंतु आजही आजही जे हे जे लोक आहेत सनातन सनातन, आज हिंदू धर्म का संकटात आला? हिंदू धर्मामध्ये का धर्मांतरण झालं? हिंदू धर्म का एकजूट होत नाही? आणि हिंदू धर्माचे जे सो कॉल्ड मालक आहेत हे यांनी डोळे उघडणं गरजेचं आहे. तुम्ही यावर कधीही बोलणार नाही. तुम्ही निघाले सनातन यात्रा तयार काढायला. अरे अगोदर हिंदू धर्मातील आपल्याच आपल्याच जाती बांधवांना जर तुम्ही न्याय देऊ शकत नसाल. आणि मित्रांनो, हे कुणी म्हटलं होतं? हे स्वतः स्वामी विवेकानंदांनी म्हटलं होतं. आणि स्वामी विवेकानंदावरचं एक पुस्तक आहे दत्तप्रसाद दाभोळकर यांनी लिहिलेलं, ते पुस्तक अवश्य वाचा मित्रांनो, खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. एकीकडे ते दाभोळकर आहेत, लक्षात ठेवा, दत्तप्रसाद दाभोळकर आणि नरेंद्र दाभोळकर त्यांचेच बंधू. किती मोठी परंपरा आहे. अरे बाबांनो, आम्ही चांगल्याला चांगलं म्हणणारी माणसं आहोत. नरेंद्र दाभोळकर म्हटल्यानंतर आमचा सुद्धा छाती अभिमानाने फुलते. आम्ही जात पाहत नाहीत, लक्षात ठेवा, कोणाचीही जात पाहत नाहीत. कोणत्याही जातीचा आम्ही कधीही द्वेष करत नाहीत, कधीही विरोध करत नाहीत. उलट उलट तुम्ही जर समतेच्या मार्गाने जर चार पावले चाललात, अरे तुम्ही जर समतेच्या मार्गाने जर चार पावलं चाललात तर आम्ही बहुजन समाज आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतो. नरेंद्र दाभोळकर यांना बहुजन समाज डोक्यावर घेऊन नाचत आहे, तुम्ही नाही, लक्षात ठेवा. ज्ञानेश्वर माऊलींना बहुजन समाज डोक्यावर घेऊन नाचत आहे. नाथ महाराजांना बहुजन समाज डोक्यावर घेऊन नाचत आहे. आणि तुम्ही फक्त तिथं मलिदा खायला येणार, तिथं मंदिरामध्ये पूजा वगैरे काय तर त्या त्यापासून भेटणारा जो चंदा आहे, मलिदा आहे, तो खाण्यासाठी येणार. परंतु त्या माऊली ज्ञानोबारायांवर हृदयापासून प्रेम करणारे आम्ही माणसं आहोत. आणि अगदी अगदी त्याच पद्धतीने या देशामध्ये जे लोक कायद्याला मानणारे आहेत, संविधानाला मानणारे आहेत, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय या तत्वावर ज्यांचा विश्वास आहे, अशापैकीच एक असीम सरोदे. लक्षात ठेवा, काही मतभेद मतभेद कोणामध्ये नसतात, मतभेद शंभर टक्के असतात, लक्षात ठेवा, अनेकामध्ये अनेक मतभेद आहेत. परंतु या मतभेदाच्या पलीकडे या मतभेदाच्या पलीकडे संविधानाला कोण मानतो आणि संविधानाच्या ऐवजी मनुस्मृतीवर कोण प्रेम करतो हे महत्वाचं आहे. आणि आज एक कोण राजेश दाभोळकर यांनी केलेल्या त्या अर्जावरून, तक्रारीवरून असीम सरोदे यांची वकिलीची सनद तीन महिन्यासाठी रद्द होते. त्यांना तीन महिने प्रॅक्टिस करता येत नाही. एक संविधानवादी माणूस, मी असीम सरोदे यांना बऱ्याच दिवसापासून जाणतो, त्यांचे व्हिडिओ पाहतो, त्यांना फॉलो करणारा माणूस आहे. संविधानावर जे काही आज मोजके माणसं आहेत प्रचंड प्रेम करणारे, लक्षात ठेवा, संविधानावर प्रेम करणारे अनेक लोक आहेत, करोडोमध्ये आहेत, परंतु प्रचंड प्रेम करणारे जे मोजके आहेत त्यामधील एक महत्त्वाचं नाव आहे असीम सरोदे. आणि ते कोण आहेत, त्यांची जात काय, धर्म काय, याच्याशी काही देणं घेणं नाही. आणि अशामध्ये अशा व्यक्तीवर जर कार्यवाही होत असेल तर या देशामध्ये संविधान धोक्यामध्ये आहे. आणि कोण ते भगतसिंह कोश्यारी? छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा मोठे आहेत का? महात्मा फुलेंपेक्षा मोठे आहेत का? त्या भगतसिंह कोश्यारी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, महात्मा फुलेंचा अपमान केला. त्यावेळेस या कोण राजेश दाभोळकर कोण आहेत त्यांच्या भावना दुखावल्या नाहीत. त्यावेळेस कुठे गेले होते? आणि आज एका शा क्षुल्लक शब्दामुळे तुम्ही जर अशा पद्धतीने, आणि कोण ते न्याय देणारे, कोण तो निर्णय घेणारे, कोण लोक आहेत हे? आणि हे सगळं जर अशा पद्धतीने, एकतर देवेंद्र फडणवीस मिस्टर ऐका तुम्ही पहा, एकतर सर्वसामान्य लोकांचा या सिस्टमवरचा भरोसा उडत चाललेला आहे आणि तो ते करण्याचं, उडवण्याचं काम तुम्ही करत आहात. पोलीस यंत्रणा कशा पद्धतीने काम करत आहे आपण बघितलं संतोष देशमुख प्रकरणामध्ये, आताच्या या फलटण प्रकरणामध्ये, एकीकांड अजून ते आपले परभणीच्या प्रकरणामध्ये आपण पाहिलं पोलीस यंत्रणा, गृहमंत्री कशा पद्धतीने काम करत आहे. परंतु एक जनतेचं शेवटचं आशास्थान असतं, जर आम्हाला कुठं जरी न्याय नाही भेटला तरी कोर्ट आहे आमच्यासाठी. आणि कोर्टामध्येही जर तुमचे अशा पद्धतीने जर सगळी सिस्टम जर भ्रष्ट झालेली असेल, तुम्ही तुमचे कार्यकर्ते, तुमच्याकडे एक तर न्यायबुद्धी नाही, लक्षात ठेवा. आणि न्यायबुद्धी नसणारे माणसं जर कोर्टामध्ये बसून जर निर्णय द्यायला लागले तर न्याय कदापिही भेटणार नाही. आणि यासाठी लक्षात ठेवा, यासाठी बोलणं गरजेचं आहे, एकमेकांसाठी उभं राहणं गरजेचं आहे. कोण कोणत्या पक्षाचा आहे, कोण कोणत्या संघटनेचा आहे हे महत्त्वाचं नाही. लक्षात ठेवा, बहुमत आहे, प्रत्येकाचं आपापलं वेगळं मत असू शकतं, प्रत्येकाची वेगवेगळी विचारधारा असू शकते, परंतु ती विचारधारा, ते मत संविधानाच्या चौकटीमध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय यांना मानणारं ते मत आहे का हे महत्वाचं आहे. आणि त्यापैकी एक असीम सरोदे आहेत. म्हणजे एकीकडे तुम्ही आजही आजही दोन हजार पंचवीस संपत आलेला आहे, एकीकडे एक दलित समाजातील नवरदेव घोड्यावर बसण्यासाठी त्याच्या मनामध्ये दहशत आहे आणि एकीकडे जर अशा पद्धतीचं वातावरण असेल, आज पंच्याहत्तर वर्षामध्ये ही उच्चवर्णीयांची जिम्मेदारी आहे, एका जातीची नाही. हे एवढे जेवढे काही आहेत लक्षात ठेवा, या सर्वांची जिम्मेदारी आहे सर्वांना सामावून घेण्याचं. सर्व भारतीयांना अगदी खालच्या जातीतले, आता खालची वरची वगैरे जात कोणीही नाही, लक्षात ठेवा. मी याच्या अगोदर सुद्धा एक व्हिडिओ बनवला होता. उलट ज्यांना तुम्ही खालच्या जातीचे समजता तेच सर्वश्रेष्ठ आहेत, त्यांच्यामध्येच माणुसकी शिल्लक आहे, त्यांच्यामुळेच देश आहे, त्यांच्यामुळेच संविधान आहे, लक्षात ठेवा. आणि त्यामुळे हा भेद संपून टाकण्यासाठी एक राहा, बोलत राहा आणि असीम सरोदे यांच्यासोबत आम्ही ठामपणे उभा आहोत. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.